राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 13 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 115 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसंद्र 4150, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4272, सर्वसंद्र 4272 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसंद्र 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.